Vitthal Rukmini समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आपल्याबरोबर आहेत. आपण बातचीत करणार आहोत. महाराज, काय नियोजन अ, करण्यात आलं आणि कशा पद्धतीने पूजा किती वाजता सुरू होईल, काय नियोजन आहे?
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब सहपरिवार सहकुटुंब श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रतिनिधित्वाने येऊन पूजा करणार आहेत. प्रथमतः आल्यानंतर बरोबर रात्री दोन वाजून वीस मिनिटाला येतील. आल्यानंतर चार खांबात त्यांचा संकल्प होईल. महाराष्ट्राचे जनता सदैव सुखी राहो, त्यांच्यावर कसल्याच प्रकाराचे संकट येऊ नये, श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची कृपा असावी असा संकल्प घेतला जातो. आणि दोन वाजून वीस मिनिटाला श्रींची पूजा चालू होते. तीन दहापर्यंत पूजा संपते. तीन दहा ते तीन पस्तीसपर्यंत माता रुक्मिणीची पूजा होते व त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं श्री विठ्ठल सभामंडपामध्ये त्यांना श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा आशीर्वाद दिला जातो.
नियोजन काय आहे? गर्दी हवेत जास्त आहे,
अतिशय यावेळेस व्यवस्थित नियोजन मंदिरे समितीच्या वतीनं केले गेलेले आहे. प्रथमतः वारकऱ्याला केंद्रबिंदू समजून सुलभ दर्शनाची व्यवस्था केली गेलेली आहे. या सुलभ दर्शनेमध्ये यावेळेस अनेक नव्या गोष्टींची उपाययोजना आपण केलेली आहे आणि भाविकाला जास्तीत जास्त सुलभ दर्शन कसे व्हावेत त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश काढलेत की जास्तीत जास्त वारकऱ्यांना आपण दर्शन दिलेच पाहिजेत आणि त्यांचा तो आदेश समजून वारकऱ्याला केंद्रबिंदू समजून जास्तीत जास्त वारकऱ्यांना सुलभ दर्शन देण्याची व्यवस्था केली गेलेली आहे.
पण रांगा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती लागलेल्या असतात, वेटिंग करायला लागती वीस वीस तास.
म्हणजे आता दर्शनाची बारी तर लांबचीच आहे, कारण दोन कारणामुळे दर्शनाची बारी लांबची आहे. पहिलं कारण त्याचं असं आहे की यावर्षी पेरण्या खूप वर्षानंतर मृगामध्ये पेरण्या झालेल्या आहेत, एक कारण आहे. दुसरी गोष्ट, मंदिर यावेळेस जतन, संवर्धन आणि संगोपन हे कशा पद्धतीनं केलेले आहे वारकरी आणि भाविक हे बघण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळे दरवर्षीपेक्षा यावर्षी दीडीनं वारकरी आहे व मंदिरे सम समिती व प्रशासन त्यांची सेवा करण्यासाठी सज्ज आहे.
दर्शन रा किती वाजता सुरू होईल?
आज सकाळचं दर्शन, मुखदर्शन तर महापूजेच्या वेळेसही चालूच राहणार आहे व चरणदर्शन महापूजा झाली की चरणदर्शन चालू होणार आहे.
नक्की महापूजेनंतर चरणदर्शन सुरू होईल आणि मोठं नियोजन जे आहे ते मंदिर समितीने केलं. कॅमेरामॅन आदर्श कटके, सागर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.